ड्रग्ज तस्करी प्रकरणात पोलीस दलाचा हादरवणारी मोठी बातमी समोर आली आहे. नगर स्थानिक गुन्हे शाखेतील कर्मचारी श्यामसुंदर गुजर याला जप्त ड्रग्जचा अपहार केल्याप्रकरणी अटक करण्यात आली असून त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय. पुणे ग्रामीण LCB आणि शिरूर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत शिरूर शहरातील डंबेनाला परिसरातून ड्रग्ज विक्रीसाठी आलेल्या शादाब रियाज शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1 किलोहून अधिक ड्रग्ज जप्त करण्यात आले. चौकशीत या प्रकरणाचे धागेदोरे नगर LCBतील कर्मचारी श्यामसुंदर गुजरपर्यंत पोहोचले. तपासात उघड झाले की श्रीरामपूर हद्दीतून जप्त करून मुद्देमाल कक्षात ठेवलेले अल्प्राझोलम ड्रग्ज गुजरने चोरी करून विक्रीसाठी वापरले. गोणीत असलेल्या ड्रग्जऐवजी मैदा भरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चोरी केलेल्या ड्रग्जची किंमत तब्बल 1,09,75,000 रुपये असल्याचे सांगितले जात आहे. या गंभीर प्रकरणानंतर अहिल्यानगरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलुबर्मे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्यात आली असून समितीच्या अहवालानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि अखेर गुजरला पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आले. या प्रकरणात आणखी काही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस दलातीलच कर्मचारी ड्रग तस्करीत सहभागी असल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Ahilyanagar.